चल.
नाही, तिकडेच देऊ आता.
ती गाडी आली.
ताई, बसून जा. का तिकडे बस.
जयश्री शेळके, जयश्री शेळके आपले. ही इकडे जयश्री शेळके. ही अलीकडे सुषमा अंधारे. खडसे ते.
चळवळ म्हणून आम्ही काम करतो आहोत आणि आमचं एक ब्रीद वाक्य आहे, ते म्हणजे जिंकूया दाही दिशा. दिशा बचत आवळे, माननीय स्वातीताई कनेर, माननीय रंजनाताई चव्हाण, माननीय महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव देत महिला बचत गटांची निर्मिती करणे, महिला बचत गट जे बंद पडलेले असतील त्यांचं पुनरुज्जीवन करणे, महिला राहील ते कदाचित रुसतील, पण बांधवांनो, तुमचंही योगदान आहे, पण हे मान्य करा की तिच्या नैसर्गिक गुणांमुळे, तिच्या अंगी असलेल्या गुणांमुळे ही आमची आहे. औरतों के दम से है. या शहरामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये ही जे जे काही दिसतंय चांगलं, हे जे काही उजळावट दिसते, हे जे काही
विनंती स्मिता किरण वराडे यांना मी करते. ज्यांनी शेणमाती दगड झेलले आणि स्वतः शिक्षण घेऊन मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणि पहिल्या दलित लेखिका तथा महात्मा फुले यांच्या विद्यार्थिनी. स्वागत करण्यासाठी मी विनंती करते माननीय ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांना. ताई, आपण ताई अध्यक्ष ताईंचं स्वागत करावं. पुस्तक असून जगदीश मोहोळ सरांनी लिहिले आहे आणि त्याचे नुकतेच व्याख्यान देखील बुलढाण्यात झाले. जोरदार टाळ्यांनी ताईंचे स्वागत करूया. ताई नरेंद्र खेडेकर, माननीय नजमुन्निसा मोहम्मद सज्जाद यांचे स्वागत करण्याची विनंती. कीर्ती परिहार, शालिनी जितेंद्र.
पत्रकार बांधव या सर्वांचे मी आभार मानते. आमच्या कार्यक्रमासाठी उद्घाटन
पाठिंबा दिलेला आहे, त्यासाठी मी आपल्या सर्वांची मनापासून. हा विषय आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण स्वावलंबी होऊ, स्वाभिमानी होऊ.
सगळ्यांचे सगळ्यात पहिल्यांदा मनापासून खूप खूप आभार.
आम्ही आदरणीय सुषमाताई अंधारे असतील, मी, त्याचबरोबर जयश्रीताई शेळके आणि काँग्रेसच्या हेमाताई, आम्ही चौघी महिला तिथे राज्यपाल महोदयांना भेटायला गेल्यानंतर एकतर त्यांनी आमच्यासोबतच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना येऊ नये असं सांगितलं, फक्त आम्हा चौघींना आतमध्ये पाठवलं आणि त्याही नंतर दीड तास आम्हाला सलग थोड्या वेळात भेट घालून देतो, थोड्या वेळात भेट घालून देतो करत दीड तास वाट बघायला सांगितली. एकतर लक्ष सुषमाताईंचं फ्लाईट आहे थोड्या वेळात आणि मलाही पुढे जायचं आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आम्हाला फक्त 2 मिनिट भेट हवी आहे, ते पण महिला अत्याचाराच्या घटना आज Maharashtra मध्ये वाढत आहेत, त्यासाठी आम्हाला फक्त 2 मिनिट त्यांच्या हे कानावर घालायचं आहे की ह्या महिला अत्याचारासंदर्भामध्ये आपण योग्य ते आदेश राज्य सरकारला करावे, कारण आम्ही अनेक वेळा राज्य सरकारला विनंती करून झालेली आहे की या वाढत्या घटनांसाठी आपण योग्य ती कारवाई करावी, पण आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स तिकडनं मिळाला नाही. त्याच्यानंतर वाट बघून शेवटी नाईलाजास्तव आम्हाला परत इथे यायला लागलं.
आपको लगता है कि महिलाओं का अपमान है करके राज्यपाल को नहीं मिलना है, लगता है कि अपमान है महिलाओं का?
ज़रूर है, अगर आपको राज्य के 3 महिला नेता मिलने जा रहे हैं, हम Maharashtra का नेतृत्व करते हैं महिलाओं का, अगर हम जा रहे हैं और हम सिर्फ 2 मिनट मांग रहे हैं, अगर 2 मिनट भी ये लोग हम लोगों को दे नहीं सकते तो मुझे ऐसे लगता है उन लोगों को महिलाओं के अत्याचार और महिलाओं के समस्याओं के बारे में सीरियसनेस उनकी है ही नहीं, उनको टाइम है नहीं हमारे समस्या सुनने के लिए.
ताई, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला, काय सांगाल?
आज मराठी भाषेला अभिजात दर्जा काल मिळाला, मला आनंद आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा. पण ह्याचबरोबर आज एक बातमी मी वाचली की 600 शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या. ज्या शाळांमध्ये मराठी शिकवली जाते, ज्या शाळांमध्ये मराठी शिकून मुलं पुढे जातात, अशा 600 शाळा राज्य सरकारने एका क्षणात बंद केल्या आहे. हे दुर्दैव आहे. आणि कुठल्या तोंडाने ते सांगणार आहेत आता की आम्ही मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आणि त्याचा आनंद तुम्ही साजरा करा. ह्या शाळा बंद करण्याचं कारण काय हे पण सरकारने आम्हाला सगळ्यांना सांगायला हवं.
और ये मैडम, ये हिंदी में हिंदी बोलिए, सवाल का जवाब हिंदी में दीजिए.
माझं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे आणि आपण आणि मी आणि तुम्ही फार लांब नाहीये.
मराठी भाषा
जो मराठी भाषा को दर्जा दिया है राज्य सरकार ने.
मराठी भाषा को कल अभिजात दर्जा दिया गया, मुझे आनंद है और मुझे खुशी भी है, क्योंकि हर किसी को मराठी बोलने के लिए और मराठी भाषा का अभिमान ही है. पर उसी समय 600 स्कूल ये राज्य सरकार ने बंद किए हैं एक ही झटके में और ये निंदनीय है, दुर्दैव है Maharashtra का कि जहाँ पे हम मराठी भाषा को अभिजात दर्जा मिलाने की खुशी मना रहे हैं, वहीं पे मराठी जहाँ पे सिखाई जाती है वहाँ पे 600 स्कूल बंद किए जाते हैं. ये दुर्दैव है Maharashtra का.
ताई, मराठी ताई, लाडकी बहिणीनंतर आपण लाडकी शाळा योजना राबवणार असं सांगितलं, काय सांगाल?
ताई, Maharashtra सरकार
आज जी परिस्थिती आम्ही बघतोय तर अनेक ठिकाणी जसं 600 शाळा राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत आणि जर ह्या शाळा बंद करायला जात असतील तर तळागाळातल्या खेडेगावांमधल्या विद्यार्थ्यांना शिकणं कठीण होणार आहे. आम्ही या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करणार आहे, माझ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील, की जर आपलं महाविकास आघाडीचं सरकार भविष्यामध्ये येईल, जे आम्हाला विश्वास आहे आमचं सरकार येणार आहे, ते सरकार आल्यानंतर ह्या Maharashtra मध्ये ज्या ज्या शाळा खेडेपाडी मुलांना शिकवल्यामध्ये पुढे आहेत त्या सगळ्या शाळांना माझी लाडकी शाळा योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकले पाहिजे ह्या हेतूने त्या शाळा चांगल्या आणि पुढे आणि टिकल्या कशा पाहिजेत आणि तिथे चांगल्या व्यवस्था कशा दिल्या गेल्या पाहिजे हे सरकारच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी महिलांना सन्मान या ठिकाणी मिळेल का? जास्तीत जास्त जागा मिळतील का?
नक्कीच आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा प्रयत्न करतोच आहे की जास्तीत जास्त महिला नेत्यांना तिकीट मिळालं पाहिजे, जास्तीत जास्त महिला लोकप्रतिनिधी या सरकारमध्ये निवडून गेल्या पाहिजेत, विधानसभेमध्ये त्यांचा आवाज या सगळ्या महिलांचा आवाज म्हणून त्या तिथपर्यंत गेल्या पाहिजे.
ताई, Maharashtra सरकारने देशी गायींना राजमाता, गोमाता दर्जा दिलाय, काय सांगताल?
राजमाताचा दर्जा दिल्याचा आनंद आहे, पण त्याचबरोबर महिलांनाही आपण सन्मानाची वागणूक या Maharashtra मध्ये द्यावी हीच आमची विनंती राहणार आहे. कारण एकीकडे महिलांचा अनादर केला जातोय आणि गाईला राजमाताचा दर्जा दिला जातोय. गाईला दर्जा दिल्याचा आम्हाला खेद नाही आहे, पण माझ्या माता भगिनींचा आवाज दाबल्याचा मला नक्कीच खेद आहे. ज्या Maharashtra मध्ये आज नवरात्री उत्सव आपण साजरा करतोय त्या नवरात्री उत्सवामध्ये माता भगिनींचा आवाज ऐकून घेण्यासाठी पण राज्यपाल महोदयांना वेळ नाही आहे, हे दुर्दैवच म्हणावं लागेल ना. नवरात्र आहे, तुम्ही एकीकडे पूजा करतात आणि एकीकडे आमचा आवाज किंवा आमचे 2 मिनिटं शब्द ऐकून घेण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही.
आणि कालच्याच दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप. बदलापूरनंतर तब्बल 12 ते 13 घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल 1.5 तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त महिला लैंगिक अत्याचाराचं निवेदन देण्यासाठी ती वेळ मागत होतो, पण आज आम्हाला ती वेळ मिळाली नाही.
भाषेला दर्जा देण्यात आलेला आहे, काय सांगा?
मराठी भाषेचा अभिजात दर्जा ही आनंदाची गोष्ट आहे आणि आम्हाला आनंद आहे की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाच आमचे सन्माननीय नेते सुभाषजी देसाई साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पक्षाच्या वतीने 6000 सह्या एकत्रित करून ही सह्यांची मोहीम महामहिम राष्ट्रपती महोदयांना सुपूर्द करण्यात आली होती आणि त्यात निवेदन होतं त्या 6000 सह्यांमध्ये की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा. आम्हाला आनंद आहे की शिवसेनेच्या वतीने जे निवेदन आम्ही मांडलं आणि जी जोरदार मागणी केली ती मागणी पूर्तता होतीये. आता मराठी भाषा अभिजात झालीच आहे आणि ती टिकवायचीच आहे, तर भाजप सरकारने अजून एक गोष्ट करावी. अदानींच्या घशामध्ये मराठी शाळा घालण्यापेक्षा या सगळ्या मराठी शाळा वाचतील कशा या दृष्टिकोनातनं त्यांनी पावलं उचलावी ती अपेक्षा.
काही Maharashtra सरकारने देशी गायींना राजमाता, गोमाता दर्जा दिला.
नाही, प्राणी मात्रांवर प्रेम करा असं सांगणारी आपली संस्कृती आहे, त्यामुळे प्राणी मात्रांवर तुम्ही प्रेम कराच, पण जेवढा तुम्ही गायीची काळजी घेताय तेवढी या Maharashtra तल्या ताईची, आईची, बाईची सुद्धा काळजी घ्यावी ही आमची अपेक्षा आहे. कारण अगदी काल नवरात्री शक्ती महिमेचा उत्सव सुरू झालेला आहे आणि कालच्याच दिवशी पुण्यामध्ये धावत्या स्कूल बसमध्ये दोन मुलींवरचा दुष्कर्म आणि आज पुन्हा सकाळी एका तरुणीवरचा गँगरेप. बदलापूरनंतर तब्बल 12 ते 13 घटनांचं घडणं हे महिलांवरील वाढता लैंगिक अत्याचार याचं प्रमाण अधोरेखित करणारं आहे. आज महामहिम राज्यपाल महोदयांना आम्ही महाविकास आघाडीच्या महिला नेत्या भेटण्यासाठी वेळ मागत होतो, पण तब्बल 1.5 तास थांबून सुद्धा आम्हाला प्रताप जाधव आणि त्यांचे सगळे लोक या मंडळींनी महामहिम राज्यपाल महोदयांचा वेळ उपलब्ध होऊ दिला नाही. राज्यातल्या महिलांवरील लैंगिक अत्याचाराबद्दल हे सरकार अजिबात संवेदनशील नाही याचं पुन्हा एकदा प्रमाण आम्हाला मिळालं, कारण आम्ही फक्त आणि फक्त महिला लैंगिक अत्याचाराचं निवेदन देण्यासाठी ती वेळ मागत होतो, पण आज आम्हाला ती वेळ मिळाली नाही.
BULDHANA ही जागा शिवसेनेची आहे. धीरज लिंगाडे आमदार यांच्या धर्तीवर जयश्रीताई शेळके यांच्यासाठी उमेदवारीची शिफारस करणार आहे आपण पक्षाने?
हे बघा, मी फील्डमध्ये काम करणारी एक सामान्य कार्यकर्ती आहे. माझ्या हातात जे आहे ते महाविकास आघाडीने उमेदवार निवडावा आणि त्या उमेदवारासाठीच्या प्रचारसभा मी घ्याव्यात. मला आवडेल माझी मैत्रीण आमदार झालेलं, मात्र महाविकास आघाडीच्या कोट्यातनं ही जागा काँग्रेसला सुटते की सेनेला सुटते हा अजून प्रश्न अनिर्णित राहिलेला आहे. लवकरच मला वाटते फार फार तर एक 8 तारखेपर्यंत सगळे सर्वेज हाती लागत आहेत आणि 8 तारखेच्या नंतर उमेदवारांचं जे चयन आहे ते पूर्ण होत आहे आणि आपल्यापर्यंत यथावकाश माहिती मिळेल.
नाही, पण धीरज लिंगाडे हे शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी महाविकास आघाडीची जागा इथे जिंकलेली आहे. तशा प्रकारची काही युक्ती आपली
नाही, उद्धव साहेबांनी त्याच्यावर तेव्हाही सांगितलं होतं, लोकसभेच्या निकालानंतरही सांगितलं होतं की प्राजक्त माझ्या दारी तरी फुले पडली शेजारी. आता महाविकास आघाडीतली काही फुले आमच्या पदरात पडतात का हे येणारा काळ सांगेलच आम्हाला.
पूना में जो बार बार गैंगरेप हो रहा है, पूना में गैंगरेप उस बारे में।
हिंदी.
नहीं, पूना में गैंगरेप हो रहा है या समूचे Maharashtra में जिस तरह से महिला लैंगिक अत्याचार की जो बढ़ती घटनाएं हैं, इनको अगर देखा जाए तो स्थितियां काफ़ी गंभीर है। किंतु इन सभी को लेकर सरकार जिस गंभीरता से सोचना चाहिए वह गंभीरता से सरकार सोच नहीं पा रही है। बदलापुर को लेकर हमने वामन म्हात्रे को हिरासत में लेने के लिए 7 घंटे तक आंदोलन किया, किंतु जिस व्यक्ति के लिए हम 7 घंटे का आंदोलन सिर्फ और सिर्फ एक एफआईआर के लिए कर रहे थे, उसको जमानत दिलाने में सिर्फ 3 घंटे अगर लगते हैं तो हम सोचते हैं कि क्या महिला अत्याचार की घटनाएं रुक जाएंगी? क्या सही में हम यहाँ पर सुरक्षित है? सरकार एक और तो कह रही है कि बहनें हमारी लाडली है, पर क्या लाडली बहन सुरक्षित रहे इसलिए सरकार कोई बड़ी जिम्मेदारी से और संजीदगी से क्या कोई अहम कदम उठा पाएगी? तो मैं चाहती हूँ कि सरकार हमारी सुरक्षितता का जिम्मा ले, लेकिन जो हालात जिस तरह से बिगड़ते जा रहे हैं उससे यह समझ में आ रहा है कि सरकार को हमारी सुरक्षितता से कोई लेन देन नहीं है। नवरात्रि का पर्व चल रहा है और इस पर्व के चलते हम अब इतना ही कह सकते हैं कि हमें श्रीमान गृह मंत्री महोदय से कोई अपेक्षा, कोई उम्मीद नहीं है, उनसे हमें कोई सरोकार नहीं है, ना हम उनके इस्तीफे की मांग करते हैं, ना उनसे हम कोई अपील करते हैं। हम बस इतना अब चाहेंगे कि नवरात्रि उत्सव में माँ भवानी हमें आशीर्वाद दे और माँ भवानी हम पर कृपा करे कि इस Maharashtra की जो बहन बेटियां हैं उनकी सुरक्षा अब माँ भवानी के हाथों है, क्योंकि यह सरकार पूरी तरह से नाकारगर साबित हुई है।
आपने चुनाव के पहले ही Maharashtra में लाडली बहन योजना कार्यान्वित की गई है, इसका कुछ असर पड़ेगा हमारे चुनाव पर?
नहीं, मुझे ऐसे नहीं लगता, क्योंकि लाडली बहन योजना के जो पैसे हैं वो सरकार के थोड़ी है। क्या एकनाथ शिंदे साहब ने क्या खुद की खेती बाड़ी बेचकर पैसे लाए हैं, या फडणवीस साहब ने खुद का बंगला या प्राइवेट प्रॉपर्टी बेचकर लाए हैं? ये जो पैसे हैं ये लोगों के टैक्स के पैसे हैं, तो अलबत्त यह हमारी बहनों को मिलने चाहिए। लेकिन मुझे ऐसे लगता है कि महीना 1500 से भी ज़्यादा उनके बच्चों की एक अच्छी शिक्षा के लिए, रोजगार के लिए और सुरक्षितता के लिए बहनें काफी गंभीरता से सोच रही है। और मुझे ऐसे लगता है कि लाडली बहन योजना लाए या लाडला कॉन्ट्रैक्टर योजना लाए या लाडला और कुछ योजना लाए, वो कुछ भी करे, लेकिन इस बार बदलाव बड़ा तय है। हमें इस बात का पक्का अनुमान है कि 2024 में सत्ता का बदलाव होने वाला है और महाविकास आघाड़ी भारी भरकम मतों से चुनकर आने वाली है।
कितने सीटें आएंगे महाविकास आघाड़ी की Maharashtra में, क्या अनुमान है?
नहीं देखिए, मैं कोई बागेश्वर बाबा नहीं हूं तो बिना पूरे राज्य का मुआयना किए मैं आपको नहीं बता पाऊंगी कि अब कितनी सीटें आ सकती है। मैं 2 से 3 दिन के बाद पूरे राज्य के लिए प्रचार के लिए जब निकलूंगी तो एक साधारण 8 से 10 दिन के बाद मैं यह कह पाऊंगी कि स्थितियां कैसी है और हम सीटों में कितनी बढ़त पाते हैं।
नहीं, पण विपक्ष तो बता रहा है कि उनकी सीटें कितने आएंगे.
नहीं, विपक्ष में बागेश्वर बाबा और उनके बहुत सारे लोग हैं, कुछ तोते वाले लोग हैं जो रोज कार्ड निकालते हैं, कुछ गुनी सदावरत वगैरह, ऐसे कुछ बहुत सारे लोग हैं। तो मुझे इन लोगों के बारे में कोई टिप्पणी करनी नहीं है, कोई आलोचना नहीं करनी है। मैं बड़ी प्रैक्टिकल तरीके से काम करने वाली कार्यकर्ता हूँ, तो जब मैं राज्य का पूरा दौरा करूंगी तो बता पाऊंगी कि हम कितने सीटों की बढ़त ले रहे हैं।
महाविकास आघाडीमध्ये महिलांना जास्तीत जास्त जागा मिळतील काय? महाविकास आघाडीमध्ये
मिळतील की. अहो, जिथे महायुतीमध्ये तुम्हाला म्हणजे तटकरेंनी स्वतःच्या पोरीचं भलं केलं पण इतर बायका अजिबात त्या सरकारमध्ये घेतल्या नाही. परंतु मला विश्वास आहे की महाविकास आघाडीमध्ये अनेक महिलांना नेतृत्व करण्याची संधी मिळेल. महाविकास आघाडी ही खऱ्या अर्थाने फुले, शाहू, आंबेडकर, मा जिजाऊ, मा रमाई, मा सावित्री या सगळ्यांचा आदर्श घेऊन इथल्या महिला पुरुषांना, इथल्या अल्पसंख्याकांना, दलितांना आणि अल्पसंख्याकांना पूर्णपणे न्याय देण्यासाठी अविरत कष्टत असेल.
ताई, देवगाव कुंडपळ येथे पारधी समाजाच्या एकाच परिवारातील वडील आणि मुलाला संशयास्पद मारण्यात आलेला आहे, तर त्या संदर्भात अजूनही गुन्हा दाखल झालेला आहे.
धन्यवाद. आणि
मी सकाळी ही घटना आपल्याच माध्यमातून ऐकली, मला याच्यातली फार काही माहिती नव्हती. मात्र या घटनेची मी अजून अधिक माहिती घेत आहे. आळंदीमध्ये पारधी वारीमध्ये शिरले म्हणून या सरकारने त्या पारध्यांवर लाठी हल्ला केला. यातनं हेही एक स्पष्ट होतंय की हे सरकार इथल्या ज्या मागास समुदाय आहे, जे अल्पसंख्याक समुदाय आहे, जे भटके विमुक्त आहेत, त्यांच्या मानवी हक्कांच्या बद्दल अजिबात गंभीर तर नाहीच नाही, पण त्या मानवी हक्काची वारंवार पायमल्ली होताना दिसत आहे. निश्चितपणे मी सभागृहाचा सदस्य नाही, मात्र सभागृहाचे नेते सन्माननीय अंबादास दानवेजी आणि इतर आमच्या वरिष्ठांच्या निदर्शनास ही बाब आणून देईल आणि या संबंधाने आम्ही पुढील पावलं उचलू.
आज या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान केलेला आहे. जयश्रीताईबद्दल दोन शब्द काय सांगाल?
ताई, आमची विनंती.
हा मेळावा आयोजित करण्यामागचा आणि किती महिला बचत गट, महिला उद्योजकांनी सहभाग घेतला?
दरवर्षी दिवाळीच्या आधी आपलं हे दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट प्रदर्शनी आणि महिला उद्योजक प्रदर्शनीचं आयोजन केलं जातं. 3 दिवस ही प्रदर्शनी चालणार आहे. आज 4 तारखेला याचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. आज, उद्या आणि परवा तिन्ही दिवस या बचत गट प्रदर्शनीमध्ये जवळपास 250 बचत गटांचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, विविध उत्पादने, महिला बचत गटांनी बनवलेले वस्तू, महिला उद्योजकांनी बनवलेल्या वस्तू आणि उत्पादने यांचं प्रदर्शन या ठिकाणी आहे. ह्या वस्तू सगळ्या विक्रीला ठेवलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करेल जिल्हावासियांना की BULDHANA रेसिडेन्सी समोर मलकापूर रोड BULDHANA या ठिकाणी हा बचत गट प्रदर्शनीचा 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्या.